हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आज मी बनवणार आहे कांद्याची पात आणि बेसन. तर मी त्यासाठी हे जे मला दाखवले ते सर्व सामान घेतले, साहित्य घेतलेलं आहे. इथे लसण, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टमाटर आणि इथे मी कांद्याची पात आता कापून घेत आहे. तर चला आता मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवते. तर जे पण नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी जी रेसिपी दाखवते मी तुम्हाला ती कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला माझी रेसिपी पूर्ण कळेल. तर अशाच रोज नवनवीन मी रेसिपी टाकत आहे, तर नक्की व्हिडिओ बघत जा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरत जाऊ नका. तर चला आता माझी कांद्याची पातसुद्धा इथे कापून झालेली आहे. तर आता मी इथे घेते तेल टाकून. तर तिथे तेल थोडं कमी आहे, अजून तेल टाकून घेते मी. आणि आता इथे मी घेतले 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि हा नवीन लसण आहे, तर हा काढायला खूप हे होते, नखामध्ये जातात त्याचे टरफलं, त्याच्यामुळे मी वाटून घेते, नंतर त्याचे टरफलं काढून घेते. तर जिरं घेते मी टाकून, लसण आणि जिरं छान चिंदून घेते उकळीमध्ये. तर बघा खूप साधी सिंपल आणि सोपी पद्धत आहे माझी आणि टेस्ट पण खूप छान लागते. आपण जेवढ्या सिंपल भाज्या बनवू तेवढी टेस्ट छान लागते. तर आता मी मोहरी टाकून घेते इथं, मोहरी लसण जिरं टाकून घेतले बघा. जेवढ्या आपण सोप्या पद्धतीने बनवू तेवढ्या भाज्या टेस्टी होतात आणि जेवढं आपण त्याला म्हणजे अजून मसाले हे ते ॲड करत जाऊ तेवढं ते एवढं विशेष नाही लागत. पण जेवढ्या आपण सिंपल भाज्या ज्या करतो त्या कधी पण छान लागतात. तर इथे आता छान भाजून घ्यायचं हिरवी मिरची आणि लसण जिरं वगैरे. तर मी ते कांदा नाही टाकत आहे, कारण पात पूर्ण कांद्याचीच आहे, त्याच्यामुळं मग कांदा नाही टाकत आहे मी. तर छान बघा भाजून झालेला आहे. आता टाकते मी इथे हळद. आता घ्यायचे इथं कोथिंबीर आणि टमाटो टाकून घ्यायचा आणि लगेच वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर आपले जे टमाटो असतो तो एकदम छान होतो, गाळ होतो तो, गाळ म्हणजे एकदम मिक्स होतो. आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं. तर बघा माझ्या अशाच सिंपल रेसिपीज असतात. आणि थोडंसं मी तिखट टाकून घेतलं लाल, कारण हिरवी मिरची कधी कधी जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं मी. आणि आता छान कांद्याची पात टाकून घ्यायची सगळी. बघा किती छान लसलशीत हिरवीगार कांद्याची पात आहे. तर कांद्याच्या पातीचे खूप प्रकार होतात, मुगाच्या डाळीमध्ये होते, कोणी मसूरच्या डाळीमध्ये करते. तर मी मुगाच्या डाळीचा आणि कांद्याची पात हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी. तर आता मी आज कांद्याच्या पातीचं बेसन बनवणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा आता आपल्याला हे होऊ द्यायचं आहे पूर्ण प्रोसिजर. तर आता बघा कांद्याची पात छान झालेली आहे. तर छान फिरून घ्यायची आणि ती अशी म्हणजे वाफेवरच अशी झाली पाहिजे, शिजली पाहिजे. तर अजून थोडा वेळ मी झाकण ठेवून घेते. आणि एक साईड मी तावा पण ठेवलेला आहे, कारण कांद्याच्या पाथीचं बेसन आणि भाकर एकच नंबर लागते. तर कोणाकोणाला आवडते हे अशी डिश तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता मी एक साईड भाकरसुद्धा बनवून घेते. एक साईड बेसन पण होते आणि एक साईड भाकर पण होते. तर बेसन भाकर एकच नंबर लागते. तर बघा आता मी भाकरसुद्धा बनवून घेत आहे. तर हे थोडंसं ज्वारी ही जुनी होती त्याच्यामुळे थोडंसं वळत नाही आहे पीठ, पण तरी पण बनवत आहे मी भाकर. बघा ज्वारीला थोडे जास्त दिवस झाले की त्याची भाकर वळत नाही. तर आता मी भाकर बनवून घेते. आणि इथे बघा आपलं बेसन पण ते पात पण आता झालेले आहे. आता मी पाणी टाकून घेते. आपल्याला जेवढं लागते पाणी तेवढं टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण बेसन शिजू द्यायचं आहे. एवढं शिजू द्यायचं आहे की त्याला वरती जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपलं बेसन शिजू द्यायचं आहे. तर बघा आता मी इथे हटून घेते बेसन. तर खूप सारे लेडीजना बेसनसुद्धा हटता येत नाही, त्याच्यामध्ये गाठी होतात त्यांच्याकडून. पण बघा माझी ट्रिक बघा कशी आहे. तर एकदम प्लेन होती माझं बेसन आणि त्याच्यामध्ये एक पण गाठ राहत नाही. तर मी चम्मचनंच हाटते बेसन. कोणी कोणी ते तुरीची काडी असते खेड्यामध्ये अजूनसुद्धा वापरतात, माझी आई पण वापरायची. तुरीची जी काडी असते त्याला असे 3-4 हे असतात, तर त्याने हे करून हाटायची माझी आई बेसन, तर त्याने पण गाठी नव्हत्या होत. तर जेव्हा तुरी निघतात तेव्हाच त्या खेड्यामध्ये बाया आणून ठेवतात, ओल्या काड्या त्या बांधून ठेवतात आणि त्यांना छान असा आकार येतो, मग त्याने हाटतात बेसन. तर जे खेड्यामध्ये आहेत ते तर नक्कीच बघतच असतील. पण आता मला माझ्या लहानपणची आठवण, म्हणजे माझी आई जे करायची, जसं बेसन बनवायची तशी आठवण झाली आज. तर बघा आता इकडे बेसन पण शिजत आहे आणि इकडे भाकर पण होते आता माझी.
तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा बेसन पण होत आहे आणि बघा भाकर पण झाली. तर बेसन आणि भाकर एकच नंबर मेनू असते बघा. जोपर्यंत त्याच्यावर तेल सुटत नाही बेसनावर तोपर्यंत त्याला छान शिजू द्यायचं आहे. आता इथे मी छान शिजू देते बेसनाला. आणि मला दोन भाकरी बनवायच्या तर एक झाली आणि आता दुसरी पण बनवून घेते मी. तर बघा आता बेसन बघा किती छान उकळलेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे बेसन माझं. तर बघा आता मी उकळू देते. तर आता इथे छान प्रकारे बघा माझं बेसन तयार झालेलं आहे, कांद्याची पात आणि बेसन, आणि इकडे भाकरी पण होत आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.